आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेण्याच्या दृष्टिकोनात आपण त्या ठिकाणी तयारी केली पाहिजे. आणि चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल की नांदेड जिल्ह्यामध्ये चिखलीकर साहेब गेल्या एक वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा या ठिकाणी जिल्ह्यामध्ये हातात घेतली. महायुतीच्या बाबतीमध्ये एकच जागा राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जागा त्या ठिकाणी निवडून आली. कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसला दोन तीन जागा जर दिल्या असत्या तर अजून दोन तीन आमदार या ठिकाणी राष्ट्रवादी झाले असते. आणि ह्या माध्यमातून दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीच्या अनुषंगानं ही स्थानिक स्वराज्य संस्था आणि आपल्या ह्या निवडणुका खूप महत्वाच्या आहेत. आणि चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये माजी आमदार पाच माजी आमदार आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला. त्यात त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्र माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर साहेबांनी त्या ठिकाणी प्रवेश केला. दक्षिण विभागाचे माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी प्रवेश केला. मुखेड विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार घाटे साहेबांनी या ठिकाणी प्रवेश केला. नांदेड दक्षिणचे माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णाजी त्या ठिकाणी प्रवेश केला. आणि परवाच त्या ठिकाणी साबणे साहेब आपले देगलूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी प्रवेश केला. आणि ह्या माध्यमातून अजितदादांचा तिसरा दौरा काल पंचवीस तारखेला आपल्या गोरठेकर परिवारांचे जे गोरठेकर साहेब माजी आमदार होते, कैलासवासी बापूसाहेब गोरठेकर असतील, कैलासवासी बाबासाहेब गोरठेकर असतील, यांची जी तिसरी पिढी आहे शिरीष गोरठेकर आणि कैलास गोरठेकरांनी काल पंचवीस तारखेला उमरीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश घेतला. आणि ह्या माध्यमातून उद्याच्या ह्या जिल्हा परिषदेच्या पासष्ट जागेवर या ठिकाणी निवडणूक लढवण्याच्या बाबतीमध्ये चिखलीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. पासष्ट जागेपैकी किमान पंचेचाळीस जागेवर टार्गेट करून जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष होण्याच्या बाबतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी विडा उचललेला आहे. आणि आपल्या आपल्या माहूर किनवट मधले आठ मतदारसंघ जे आहेत किमान त्या ठिकाणी नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य आपण या ठिकाणी सहा ते सात जिल्हा परिषद सदस्य आपल्याला या भागातून निवडून दिलेले आहेत. मला आता या ठिकाणी अपेक्षा वाटते की तुमच्या या सगळ्या टीमच्या माध्यमातून उद्याच्या या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आपल्याला किमान आठ पैकी सहा ते जिल्हा परिषद सर्कल आपल्या दोन्ही तालुक्यामधून येण्याच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. आणि उमेदवारी देण्याच्या बाबतीमध्ये कालच आपण प्रजावाणीला त्या ठिकाणी जाहिरात दिली आहे. कालपासून ते पाच तारखेपर्यंत नगरपालिकेला आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आपले अर्ज तालुका अध्यक्ष त्यांच्या कार्यालयात किंवा निरीक्षक जे आहेत त्यांच्या त्यांच्यासोबत त्या ठिकाणी अर्ज आपल्याला करायचे. आणि हे अर्ज आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला मुलाखती घेतली जाईल आणि अंतिम निर्णय निवडून येण्याचा निकष हाच प्रामुख्याने त्या ठिकाणी राहील. ज्याची ज्याची क्षमता निवडून येण्याची आहे, लोकांमधून जे नाव येईल त्या माध्यमातून उमेदवारी देण्याच्या बाबतीमध्ये आमचे साहेब आणि आपण सर्वजण आणि निरीक्षक या ठिकाणी या ठिकाणी प्रयत्न करतील. पण कुठल्याही परिस्थितीत ही संधी आपल्याला दौडू द्यायची नाही.
कारण याच्यावर आपलं पुढचं नांदेड जिल्ह्याचं भवितव्य आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की अनेक वर्षापासून अनेक लोकांनी या ठिकाणी सत्ता करण्याचा प्रयत्न केला, पण नांदेड जिल्ह्यामध्ये विकासात्मक सत्ता करण्याच्या बाबतीमध्ये चिखलीकर साहेबांनी जो विडा उचललेला आहे, या माध्यमातून उद्याच्या मंत्रिमंडळामध्ये चिखलीकर साहेब सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्राचे मंत्री होऊ शकतात. आणि ह्या माध्यमातून आपल्याला यांना मंत्री करण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी आपली शक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाकडे या ठिकाणी ठेवली पाहिजे, ही विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. म्हणून आपल्याला सांगायचे की पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि तुमच्या नगरपालिका या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. कारण उत्तर विभागामध्ये साहेब तुम्ही तिन्ही मतदारसंघामध्ये, भोकर विधानसभा मतदारसंघ असेल, हदगाव विधानसभा मतदारसंघ असेल आणि किंवा आपला किनवट माहूर मतदारसंघ असेल, सात सात तालुक्यामध्ये आणि आपल्या पाच नगरपालिका असतील, बाकीच्या सर्व चोवीस जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये आम्ही शंभर टक्के या ठिकाणी सत्तर ते ऐंशी जागा, सत्तर टक्के ते ऐंशी जागा निवडून आणण्यासाठी आम्ही तुमच्या आदेशात सरसंधान मानून या ठिकाणी निवडून आणण्याच्या बाबतीमध्ये तुमचा आशीर्वाद देशाचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार साहेबांचं व प्रांत अध्यक्ष सुनील भाऊ तटकरे यांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू आणि आणण्यासाठी तुमचा आशीर्वाद आपल्या माहूर किनवटच्या जनतेवर राहावा ही विनंती करतो आणि एवढं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.